वास्तुशास्त्रात मिठाच्या पाण्याने फरशी पुसण्याचे अनेक चमत्कारिक फायदे सांगितले आहेत. मिठाकडे आपण केवळ अन्नाची चव वाढवणारा पदार्थ म्हणून पाहतो, मात्र स्वयंपाकघरातील हे मीठ तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी घेऊन येतं हे अनेकांना माहीत नसेल. मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्याची शक्ती असते, त्यामुळे मिठाचे अनेक फायदे आहेत ज्याचा उपयोग करून आपण आपले भाग्य चमकू शकतो. ते कसे आज पाहूयात. मंडळी, जेवणाची चव वाढवणारे मीठ हे आयुष्यात देखील रंग भरण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे हे अनेकांना माहीत नसेल. मिठाशिवाय जसे जेवण बेचव असते तितकेच मिठाचे महत्त्व हे वास्तुशास्त्रात देखील पाहायला मिळते. मिठाच्या पाण्याने जर घरातील फरशी पुसली तर त्या घरातील व्यक्तींचे भाग्य उजळते, आयुष्यात सुख शांती येते असे वास्तुशास्त्र सांगतं. याचे कारण म्हणजे मिठात निगेटिव्ह एनर्जी बाहेर टाकण्याची क्षमता असते. म्हणूनच एखाद्या व्यक्तीला नजर लागली तर त्यांची नजर मिठाने उतरवली जाते. तुमच्या घरातही नजर म्हणजे नकारात्मकता देखील मिठाच्या या साध्या उपायाने नष्ट होऊ शकते. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही घरातील लादी पुसाल तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यात थोडे सेंधव मीठ किंवा समुद्री मीठ टाकावे. या मिठाच्या पाण्याने तुम्ही घरात पोछा लावावा. यामुळे होते काय तर घरातील जी नकारात्मक ऊर्जा असेल ती बाहेर फेकली जाते. असे म्हणतात की या मिठामध्ये निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा शोषण्याची क्षमता असते. यामुळे वाईट ऊर्जा घरातून बाहेर निघाल्याने लक्ष्मी देवीची कृपा होऊन देवी आपल्या घरात वास करू लागते. जेव्हा लक्ष्मी देवीची कृपा मिळते तेव्हा आर्थिक स्थैर्य येते, घरात समृद्धी, धनसंपत्ती येऊ लागते असे म्हणतात. याशिवाय घरात जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर यावेळी देखील घरात मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. त्या व्यक्तीसोबत जी वाईट शक्ती असेल किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होते. त्यामुळे विशेष करून जी व्यक्ती आजारी असेल तिच्या बेडरूममध्ये मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यास घरातील वातावरण देखील ताजेतवाने होते. घरात एक वेगळ्याच प्रकारचे प्रफुल्लित आणि प्रसन्न वातावरण पाहायला मिळते. हे होते कशाने तर घरातील वाईट ऊर्जा बाहेर गेल्याने आणि घरात सकारात्मकता येते. ज्यावेळी कुटुंबात सकारात्मकता येते त्यावेळी कुटुंबातील वातावरण आनंदी होते, घरात सुख आनंद येऊ लागतो. मंडळी, मिठाच्या पाण्याने जेव्हा फरशी पुसतो तेव्हा त्या पाण्यामध्ये घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा सामावते. त्यामुळे फरशी पुसलेले पाणी अनेक जण आपल्या बाथरूममध्येच टाकतात. मात्र मिठाच्या पाण्याचा उपाय करताना फरशी पुसलेले पाणी चुकूनही आपल्या घरातील बाथरूममध्ये टाकू नका. हे पाणी घराबाहेर जाऊन झाडाला टाकावे. यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते आणि ती घरात राहत नाही. लक्ष्मी ही समुद्रातून निघाली आणि मीठही, म्हणून समुद्र हा लक्ष्मी मातेचा पिता समजला जातो आणि मीठ हा भाऊ. या नात्याने वास्तुपूजेत पंचतत्वात पाण्याला आणि वास्तू अभ्यासाला मिठाला महत्त्व दिले आहे.
जेणेकरून वास्तूमध्ये सुबत्ता नांदू शकेल. आता यामागचे कारण काय असावे यावर विचार केला असता असे, असे लक्षात येते की पूर्वीच्या काळी जगभराच्या वस्तू देवाणघेवाणीत मिठाचा वापर पैशासारखा होत असा. आता पैशाचा आणि चलनाचा शोध लागला, पण त्या काळात तो लागला नव्हता. तेव्हाच मीठ चलनासारखे वापरले जात होते. मीठ का वापरले जात असेल यामागचे कारणही तसेच आहे. कोणी कितीही श्रीमंत असो किंवा गरीब असो, त्याला कमी किंवा जास्त असेल पण पैसा लागतोच ना. तसेच मिठाचे आहे. गरीब श्रीमंत अशा सर्वांना खायला मीठ लागतेच. तेव्हा सर्वांना जी गोष्ट लागतेच तिचाच वापर चलनासारखा करावा असे त्या काळातल्या लोकांना वाटत असे. आता आपण चलन म्हणून नोटा आणि नाणी यांचा वापर करतो आणि या नोटा आणि नाण्यांनाच लक्ष्मी म्हणतो. त्या नोटा आणि नाणी लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवासमोर ठेवतो, त्यांची पूजा करतो. तेव्हा मीठ हेही जर चलन होते तर त्यालाही लक्ष्मी मानले पाहिजे आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळीही त्याचा पूजेसाठी समोर ठेवले पाहिजे. मंडळी, अनेक लोक लक्ष्मीपूजनात थोडे का होईना पण मीठ ठेवतात. विशेषतः बाजारातून आणून ते ठेवलं जातं. त्या सर्वांना त्या मागचा हा इतिहास माहीत असतोच असे नाही. मंडळी, मीठ हे चलन म्हणून वापरण्याची पद्धत भारतात होती असा काही पुरावा आढळत नाही. भारतात पैसा म्हणून नाण्यांचा वापर करण्याची प्रथा निर्माण होण्याच्या आधी चलन म्हणून कवड्यांचा वापर होत होता. त्याच्याही पूर्वी मातीचे भाजलेले तुकडे वापरले जात होते. मग भारतात मिठाचा वापर चलनासारखा होत नव्हता, तर मग त्याची पूजा करण्याची परंपरा का निर्माण झाली? भारतात मीठ चलन म्हणून वापरले जात नसले तरी ते युरोपात वापरले होते. आपला युरोपाशी मोठा व्यापार होता, त्यामुळे त्यांच्याशी व्यापार करताना मिठाचा वापर झाला असेल. त्यातून ही प्रथा आपल्याकडे आली. म्हणजे या प्रथेतून आपला युरोपाशी मोठा व्यापार होता यावर प्रकाश पडतो. मंडळी, जर कुणीही घरात काही मागण्यासाठी आलं तर आपण नाही म्हणत नाही आणि लगेच त्याला हवी ती गोष्ट देतो. पण लक्षात ठेवा की अशा काही गोष्टी असतात ज्या रात्री दिल्या जात नाहीत. शास्त्रामध्ये दान हा मोक्षाचा मार्ग मानला गेला आहे, परंतु जर तुम्ही चुकीच्या वेळी दान केले तर ते आपल्यासाठी समस्या देखील निर्माण करू शकते. ज्योतिषशास्त्रात सुखशांती आणि समृद्ध जीवनासाठी काही खास नियमही सांगण्यात आले आहेत आणि या नियमांचे पालन केल्याने महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सर्व प्रकारच्या समस्या देखील दूर होतात. आणि त्याच एका दानामध्ये संध्याकाळच्या वेळी कुणालाही मीठ आणि सुया देऊ नका, यामुळे प्रगतीत अडथळा निर्माण होतात. घरातील या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा, संध्याकाळच्या वेळी कोणालाही या वस्तू देऊ नका. संध्याकाळी कुणाला मीठ आणि सुई दिल्यास दोघांमध्ये वाद वाढण्याची शक्यता असते आणि घरातील सदस्यांना प्रगती करता येत नाही. तसेच संध्याकाळी झोपू नये हे देखील तुमच्या प्रगतीत अडथळा ठरू शकते, हेही लक्षात ठेवा.